अतिशय चांगल्या प्रकारे रूपावलीचं तुम्ही सादरीकरण केलं, पण बुवा काय जोर धरणार नाही. शेला हे माका वाटतं थंड कसं पडलो काय कळत नाही. काय रे, काय भानगड काय? ते काय खदलवचो लागात माका वाटतं. त्याला शेलावून उपयोग नाही, खदलवचो लागात ते. काय सांगता गुलाम की काय विषय सांगल्यान तो याचो टाळिया म्हणता जोरात मारा, ब्लड सर्क्युलेशन वाढता, असं ह्याचा म्हणणं, माझा ना. तुम्ही ह्याच्यावर जाऊ नको. ह्यो अर्धवट शिकलेलो डॉक्टर हा. हा, मग सत्य गोष्ट सांगते, जरी माझ्या तकडचो असलो तरी तुमका सांगतोय, याचा ऐकत जास्त जाऊ नको. हो, एकदा असाच झाला, काय केल्यान माहिती आहे तुमका? अर्धवट शिक्षण आणि ह्यो डॉक्टर झालो. डॉक्टर झालो आणि ह्याच्याच गावातले दोन मित्र ह्याचे रक्त चेकिंगला म्हणून एक मित्र म्हणालो चल, दुसऱ्याक म्हणालो चल तू माझ्याबरोबर जाऊया, म्हणून रक्त चेकिंगला ह्याच्याकडे गेलो. रक्त चेकिंगला गेलो, हे आपले डॉक्टर इले लावून काना बिनाक बसले आणि विचारले ना, बाबा काय होता कसा काय? तर नाही म्हणता, माका जरा रक्त चेक करा म्हणता, माझा काय झाला आता म्हणता समजा. ह्यांनी रक्त चेक करूचा, ह्यांनी काय केल्यान माहिती हा? त्याचा बोटच उडून टाकले. बोट उडवल्याबरोबर तो जो ह्याचो मित्र होतो तो बोंबट मारीत बाहेर इलो दवाखान्यातसून. दवाखान्यातसून बाहेर इलो, त्याच्यावर ह्याच्या बरोबरचो जो गेलेलो होतो दुसरो ना, तो हे दोघं जण बोंबट मारूक लागले. तो बाहेरचो होतो तो बोंबटाक लागलो. त्याच्याबरोबर बाहेरचो लोक होतो ते विचारतात, म्हणतात बाबा अरे झाला काय तुमका दोघांका, म्हणतात झाला काय? तर तो पहिलो सांगता, ओ म्हणता यो कसलो डॉक्टर तुम्ही म्हणता यो गावात आणलास, मी म्हणता रक्त चेक करूक गेलेलो, माझा म्हणता बोट कापून टाकले आहे. त्याबरोबर ते गावातले जे ग्रामस्थ लोक होते ते दुसऱ्याक विचारतात, अरे बाबा त्याचा रक्त चेक करू गेलो, त्याचा बोट कापल्यान म्हणून तो बॉम्बाटता, तू आधी म्हणता दुसरो दुसरो जो होतो याचो मित्र त्याका म्हणता तू खेका बॉम्बाटत? तो म्हणता बरा झाला ह्यो पहिलो गेलो, मी म्हणता लघवी चेक करू गेलेलो म्हणता, मी दानिक गावला असतोय. वा काय बुवा, या बोलाक काय नाही, बोलाकच होया इलाज नाही हा. नाहीतर काय नाही, सगळे घर गाठतले. समजलंस का? हा. तर बुवा बाकी तुमचा भजनाबद्दल बुवा काय आहे मंडळी बघा, पूर्वीच्या काळी ना खरोखरच अज्ञान होतं पण समाधान होतं. आज विज्ञान असून सुद्धा माणसाक समाधान नाही, कारण माणूस सतत पैशाच्या मागे धावत चाललेलो आहे, नाही का बुवा? कारण बघा त्यावेळी ब्लॅक अँड व्हाईट TV होते, पूर्वीच्या काळी ब्लॅक अँड व्हाईट TV होते, रामायण महाभारत याच सिरियली लागायच्या त्या टीव्हीवरती. पण आता शनया आणि काय आता नवीन नवीन येईल, आम्ही तर काय मालिका बघणं होत नाही म्हणा, तर शनया फनया ह्या आता जास्त चलता. तर पूर्वी एकच चॅनल, सह्याद्री किंवा नॅशनल, ही दोन एकच चॅनल असायची. आणि त्यावेळी परिस्थिती काय होती, अँटीना होते, अँटीना ते भले वडाबिडार लावायचे आमच्याकडे, लांब वडावर, म्हणजे वायच वाऱ्यान जरी हललो तरी एकाक चढूक झालो वर, दुसऱ्याक खाली ठेवूक झालो वडाच्या मुळ्यात, तिसऱ्याक ठेवूक झालो मधी आणि चौथ्याक टीव्ही समोर. चार माणसं उभी. अकडून घरातल्यान सांगल्यान चुरमुरे येतं चुरमुरे येतं का तो मधचो तिसऱ्याक सांगा, तिसरो वरच्याक सांगा. ही अशी तेव्हाची कंडिशन असायची. सेटिंग करता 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 मधी मधी असो असो हालान हालान राम दिसाक लागलो काय तो आतलो सांगा, हे राम दिसता, सीता नाही दिसणार, राम दिसता, सीता म्हणता दिसणार नाही अजून. काय तो खालचो वरती सांगा, ए राम दिसता, वाय झालो, सीता दिसाक होई म्हणता, वाय झालो. म्हणजे ही पूर्वीच्या काळीची परिस्थिती होती बुवा, कारण अज्ञान होता पण समाधान होता, नाही का? आता जग एवढा प्रगत झालाय, मोबाईलचा जमाना आहे आणि आज बघा प्रत्येकाच्या खिशामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहेत. आज कोण साधो मोबाईल कोण वापरूक बघत नाही, बरोबर की ना? आज सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत. सुरुवातीक आमच्याकडे जेव्हा होते तेव्हा काय मधी मधी 9 दाबो केलं की 10 दाबत, 11 दाबत, म्हणजे 2 दाबलंच तर रे तुझं लक्ष काय बघतोय मी, <laughs> याचं लक्ष नाही. तर हे पूर्वीच्या काळीची परिस्थिती होती बुवा. पण आता त्यावेळी बघा, आता या ठिकाणी डबलबारीचे कार्यक्रम वाढले नाही का, नाटकं वाढली. पूर्वीच्या काळी काय करायचे गावातील मंडळी, त्यावेळी पैसा कमी असायचो, गावातली मंडळी काय करायची, एकत्र येऊन गावातलेच कलाकार घेऊन एखादं नाटक बसवायचे पूर्वीच्या वेळी. आणि कुठचाही कार्यक्रम असेल त्यावेळी ते नाटक वगैरे सादर करायचे. असंच एका गावात एक गंमत झाली हो, असंच एक रामायणावरती आधारित एक नाटक त्या गाववाल्यांनी बसवल्यानी. आणि त्यावेळी काय हो, नटीची जी भूमिका असायची ती पुरुषच करायचो, नटी असायची. आता काय पैसे देऊन नटीसुद्धा आता लेडीज पात्र येऊन काम करतात नाटकामध्ये, आता तो भाग वेगळो. पूर्वी कोण काम करायची ना, आता फक्त करतात. तर झाली गंमत काय, असाच एक रामायणावरती एक नाटक एका गावातल्यानी बसवल्याने आणि झालं नाटक ऐन रंगामध्ये इला, नाटक ऐन रंगामध्ये इला. सीन काय होतो की हिरोन बंदूक धरल्यान रोखून, कोणावर, विलनवर. हिरोन बंदूक रोखून धरल्यान विलनवर आणि हिरोन वाक्य टाकल्यान, अरे थांब, तुला आता मी ठार मारतो. आणि त्यावेळी कसा असायचा, नाटक चालू झाला की त्यावेळी हे साऊंड बिऊंड असला बुवा त्यावेळी काही जमान्यात नव्हता, म्हणजे दुर्मिळ गोष्ट होती, असलो तर एखादं कोणाकडे असलो तर.
तर त्या डायरेक्टर जो होतो नाटकाचो त्यांनी काय बसवलेला की बंदुकीचो आवाज येऊ होयो म्हणून त्यांनी एका गट्यावाल्या स्टेजच्या पाठी नेऊन ठेवल्यान उभो करून एक गटो दिल्यान आणि एक माचीसचा काडा दिल्यान पेटव. फक्त त्यांनी वाक्य म्हटल्यान की तकडे पाठी पेटवायचा टायमिंगवर, ह्या त्यावेळी चालायचा. झाला ऐन रंगात नाटक इला आणि हिरोन वाक्य टाकल्यान विलनला काय, अरे थांब आता तुला मी ठार मारतो, एवढा वाक्य टाकल्यान. अकडे हिरो म्हणता अजून गटो वाजत नाया, अजून गटो वाजत नाया. म्हणून त्यांनी तेका वाटला की पाठच्यान वाक्य ऐकल्यान नाही की काय. त्याबरोबर त्यांनी परत वाक्य टाकल्यान, म्हणता अजून एकदा वाक्य टाकून बघतोय, अरे थांब आता तुला मी ठार मारतो, तरी सुद्धा गटो पेटत नाया, भानगड काय. त्याबरोबर डायरेक्टरच्या लक्षात येईल की काहीतरी गडबड हा, बहुतेक दव पडल्यामुळे एक तर गटो तरी शाळावला नाहीतर माचीस तरी शाळावला, त्याच्यामुळे ह्यो गटो पेटत नाही. त्याबरोबर डायरेक्टरच्या लक्षात दिल्याबरोबर डायरेक्टरने काय केलं, पाठसून पाला कडसून एक एवढं एवढं सुरो होतो, सुरो सुरो ढकलले. सुरो ढकलल्याबरोबर हिरोच्या लक्षात दिलो की काहीतरी प्रॉब्लेम हा, म्हणून ह्यो सुरो पाठसून ढकलल्यानी. त्याबरोबर तो जो हिरो होतो त्यांनी वाक्य फिरवल्यान, काय सांगल्यान की अरे या बंदुकीनेच तुला मी मारणार होतो, पण या बंदुकीलाही लाज वाटली असा म्हटल्यान आणि बंदूक दिल्यान भिरकाव आणि जो चाकू टाकलेलो होतो स्टेजवर तो उचलल्यान हातात आणि परत वाक्य फेकल्यान, अरे थांब आता तुला मी ठार मारतो. एवढ्यात गट्यावाल्याचो गटो पेटलो. गट्यावाल्याचो गटो पेटल्याबरोबर हिरो आणि विलन हे दोघं जण हसत हसत खाली पडले, कारण आयुष्यात त्यांनी चाकवाचो पेट होता ह्यो त्यांनी आयुष्यात ऐकल्यानी. ही अशी म्हणजे काय होता, पूर्वी अज्ञान होता पण समाधान बुवा होता नाही का. हे अशा गोष्टी पूर्वी घडायच्या, आता सगळा फास्टमध्ये झालेला, लोकांका काय वेळ कमी आहे लोकांकडे, त्याच्यामुळे बुवा ठीक आहे. या ठिकाणी रुपावलीला सुरुवात करतो. बुवानी सांगितल्याप्रमाणे टायमिंगचं बंधन पाळूनच बोलण्यासारखं बुवा खूप आहे, कारण बुवा तुम्ही जर बोलणार असाल तर बिंदास बोला, माका काय फरक पडत नाही, कळलं काय. मी माझ्या परीने मी बारी करू शकतो, तुम्हाला बिंदास बोलायचं तर बोला, काय फरक नाही, माका काय राग नाही, कळला काय. <clears throat> धन्यवाद.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी. लोचनी सुख झाले हो साजनी साजनी. हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी.